नमस्कार.
आज Mohol नगर परिषदेसाठी प्रचार फेरी सुरू आहे. प्रभाग क्रमांक 6मध्ये प्रभात फेरी आहेत. कसं वातावरण आहे, काय प्रतिसाद आहे? भाजपचे उमेदवार आहेत सो शीतल सुशील क्षीरसागर, कशा पद्धतीनं वातावरण आहे थोडक्यात सांगा.
भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ शीतल सुशील क्षीरसागर आणि या प्रभाग क्रमांक 6च्या उमेदवार शाहनाज शौकत तलफदार, त्याचबरोबर रुपेश हेरलाल धोत्रे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज हा संपूर्ण वार्ड या ठिकाणी कार्यकर्त्यांनी पिंजून काढलेला आहे आणि जागोजागी या ठिकाणी मतदाराचा जो प्रतिसाद दिसून येतोय तो अतिशय उत्साहवर्धक आहे. त्यामुळे या प्रभागातील दोन्ही उमेदवार आणि आपल्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार यांना नक्की या ठिकाणाहून एक चांगलं मताधिक्य मिळेल अशा प्रकारचं चित्र या ठिकाणी आत्ता दिसून येत आहे.
विरोधकांकडून आरोप प्रत्यारोप होत आहेत. परवा दिवशीच एक एकनाथ शिंदे यांची सभा झाली होती, काही त्यांनी आरोप केले, स्थानिक गोष्टींवर पण विरोध केलेला आहे, काय आरोप केले त्या बाबतीत काय सांगताल?
कसं आहे, अनेक पक्ष आपापले विचार मांडतायत, त्याच्यामुळे प्रत्येकजण समोरच्यावर आरोप करतो. पण आरोप करत असताना त्यांनी स्वतः काय या शहराच्या विकासासाठी केलं हे सांगायला त्यांच्याकडे मुद्दे नाही आहेत. आणि आगामी काळामध्ये Mohol शहराचा विकास करायचा असेल तर निधी कुठून आणणार? आज देशामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान म्हणून अतिशय चांगलं काम करतायत, राज्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून devendrafadnavis अतिशय उत्कृष्ट काम करतायत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी या Mohol शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी एक रुपयाही कमी पडू देणार नाही अशा प्रकारची घोषणा त्यांनी केलेली आहे. आणि यापूर्वी देखील मोठा निधी या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या नेतृत्वाखालीच महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये या ठिकाणी आलेला आपण पाहतोय. आणि म्हणून विकास करायचा असेल, लोकांना चांगले रस्ते पाहिजे असतील, चांगले ड्रेनेज पाहिजे असेल, पिण्याचं पाणी स्वच्छ पाहिजे असेल किंवा अन्यान्य ज्या सुविधा या ठिकाणी नागरिकांना हव्या आहेत त्या जर द्यायच्या असतील तर त्यासाठी पैसा देण्यासाठीची जी यंत्रणा आहे ते राज्य सरकार आणि आपले पालकमंत्री यांच्या माध्यमातूनच होते. आणि म्हणून लोकांना विश्वास आहे की या ठिकाणचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील मुख्यमंत्री devendrafadnavis, पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ, या मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय राजन मालक.
नागरिकांना काय आव्हान असेल तुमचं?
प्रभाग क्रमांक 6मध्ये जे आपले उमेदवार आहेत ते शाहनाज शौकत तलफदार, त्याचबरोबर रुपेश हेरलाल धोत्रे हे दोन उमेदवार भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी दिलेले आहेत. आणि नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी शीतल सुशील क्षीरसागर या उमेदवार आहेत. या तिन्ही उमेदवारांना कमळ चिन्हापुढचं बटन दाबून या परिसरातील या भागातील मतदारांनी विजयी करावं अशा प्रकारचं आवाहन मी या निमित्ताने या ठिकाणी करतो.
नागरिकांना काय आव्हान असेल तुमचं?
प्रभाग क्रमांक 6मध्ये जे आपले उमेदवार आहेत ते शाहनाज शौकत तलफदार, त्याचबरोबर रुपेश हिरलाल धोत्रे हे दोन उमेदवार भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी दिलेले आहेत. आणि नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी क्षेत्रामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला काम करायची संधी मिळाली पाहिजे अशा प्रकारची भावना या ठिकाणाहून दिसून येत आहे.
थोडे दिवस राहिलेले आहेत प्रचाराला, 5 ते 6 दिवस जेमतेम राहिलेले आहेत. मुख्यमंत्र्यांची एखादी सभा Mohol शहरात लागू शकते का? त्याचं काही नियोजन चालू आहे का? तुम्ही काय तशी मागणी केलेली आहे का जिल्हाध्यक्षांकडे?
पक्षाने ज्या पद्धतीनं पूर्ण राज्यभर या ठिकाणी प्रचाराची यंत्रणा लावलेली आहे आणि त्याच्यामध्ये अनेक मोठ्या प्रमाणामध्ये नेत्यांची नावं हे स्टार यादीमध्ये आलेले आहेत, त्यापैकी अनेक जणांची सभा या ठिकाणी जिल्ह्यामध्ये होईल. सर्वत्र सगळीकडे एकाच नेत्याची मागणी अधिक असते, त्यामुळे कुणाची सभा लागेल हे आत्ता आपल्याला ठामपणाने सांगता येणार नाही. पण मुख्यमंत्री असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, आणखी काही नेते शिवेंद्रराजे असतील, या सगळ्यांच्या सभा आपण या ठिकाणी मागतोय. यापैकी एखाद दुसरी सभा नक्कीच आपल्याला नजीकच्या काळामध्ये या ठिकाणी मिळू शकते.
साधारणतः Mohol शहरातील सर्व नागरिकांना OBC म्हणून एक काय आवाहन करताल, मतदानाबद्दल काय आवाहन करताल, काय त्यांचा संदेश असेल?
ओबीसीच्या विषयामध्ये अनेकदा मधल्या काळामध्ये देखील राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी क्लिअरपणे अगदी स्पष्टपणानं सांगितलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचा DNA हा OBC आहे आणि म्हणून OBCचा मतदार हा सातत्यानं भारतीय जनता पार्टीच्या बरोबर राहिलेला आहे आणि याही पुढच्या काळामध्ये तो राहील. या नगरपालिका क्षेत्रामध्ये देखील OBC संपूर्णतः भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं बहुसंख्येनं राहील. क्षेत्रामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला काम करायची संधी मिळाली पाहिजे अशा प्रकारची भावना या ठिकाणाहून दिसून येत आहे.
थोडे दिवस राहिलेले आहेत प्रचाराला, 5 ते 6 दिवस जेमतेम राहिलेले आहेत. मुख्यमंत्र्यांची एखादी सभा Mohol शहरात लागू शकते का? त्याचं काही नियोजन चालू आहे का? तुम्ही काय तशी मागणी केलेली आहे का जिल्हाध्यक्षांकडे?
पक्षाने ज्या पद्धतीनं पूर्ण राज्यभर या ठिकाणी प्रचाराची यंत्रणा लावलेली आहे आणि त्याच्यामध्ये अनेक मोठ्या प्रमाणामध्ये नेत्यांची नावं स्टार यादीमध्ये आलेले आहेत, त्यापैकी अनेक जणांची सभा या ठिकाणी जिल्ह्यामध्ये होईल. सर्वत्र सगळीकडे एकाच नेत्याची मागणी अधिक असते, त्यामुळे कुणाची सभा लागेल हे आत्ता आपल्याला ठामपणाने सांगता येणार नाही. पण मुख्यमंत्री असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, आणखी काही नेते शिवेंद्रराजे असतील, या सगळ्यांच्या सभा आपण या ठिकाणी मागतोय. यापैकी एखाद दुसरी सभा नक्कीच आपल्याला नजीकच्या काळामध्ये या ठिकाणी मिळू शकते.
साधारणतः Mohol शहरातील सर्व नागरिकांना OBC म्हणून एक काय आवाहन करताल, मतदानाबद्दल काय आवाहन करताल, काय त्यांचा संदेश असेल?
ओबीसीच्या विषयामध्ये अनेकदा मधल्या काळामध्ये देखील राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी क्लिअरपणे अगदी स्पष्टपणानं सांगितलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचा DNA हा OBC आहे आणि म्हणून OBCचा मतदार हा सातत्यानं भारतीय जनता पार्टीच्या बरोबर राहिलेला आहे आणि याही पुढच्या काळामध्ये तो राहील. या नगरपालिका क्षेत्रामध्ये देखील OBC संपूर्णतः भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं बहुसंख्येनं राहील अशा प्रकारचं चित्र आहे.